आपली भारतीय संस्कृती आहे की नाही, किंवा आपला भारतीय स्वयंपाकाचा किंवा रेसिपीचा खजाना आहे की नाही, तो अगदी कुबेराच्या खजान्यासारखा आहे. त्याच्यातनं कितीही तुम्ही रेसिपी काढत राहा, प्रत्येक वेळेला तो खजाना भरलेला असतो. माझ्या या मताशी तुम्ही सुद्धा सहमत असाल. कारण काय माहिती आहे का, की प्रत्येक घरामध्ये एक एक पदार्थ हा वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. तर एवढंच नाही तर प्रत्येक प्रांताप्रांतामध्ये सुद्धा पदार्थ हा वेगळा असतो आणि मुख्य म्हणजे त्यांची नावं सुद्धा वेगळी असतात किंवा त्यात जे घटक घातले जातात ना ते वेगळे असतात आणि त्यामुळेच त्या पदार्थांचं नाव पण वेगळं होतं. आता आपण थंडीचे दिवस आहेत, अशा वेळेला काय असतं की आपली पचनशक्ती जी असते ती चांगली झालेली असते, त्यामुळे थंडीच्या दिवसात आपल्याला भूक खूप लागते. अशा वेळेला तेलकट किंवा तळलेल्या गोष्टी तर आवडत असतातच, परंतु अशा वेळेला उकडून केलेल्या किंवा वाफवलेल्या वस्तू खाणं हे केव्हाही चांगलं असतं. आपले बाजरीचे मुटकुळे आहेत किंवा आपण ज्वारपिंडी दाखवली होती, आठवते ना तुम्हाला, ती सुद्धा यातलीच आहे. त्यातलाच आज मराठवाड्यातला कोंडवळे हा प्रकार आपण एका बघणार आहोत. ती रेसिपी सुद्धा अगदी सोपी आहे, अगदी छान आहे, झटपट होणारी आहे. मुख्य म्हणजे ती तुम्ही चार वाजता किंवा सकाळी ब्रेकफास्टलाही करू शकता किंवा संध्याकाळी एखाद्या वेळेला जेवणाच्या वेळेला सुद्धा ही रेसिपी करू शकता. तर अशी ही सुंदर kondvale recipe बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. आता मराठवाड्यामधले स्पेशल कोंडवळे करण्याकरता आपल्याला काय काय सामान लागतं ते बघूयात. आपला नेहमीचा काळा मसाला, मोहरी, दाण्याचा कूट, लसूण आपण थोडासा जाडसर कुटलाय म्हणूयात, हळद, कढीपत्ता, कोथिंबीर, लाल तिखट, हिंग आणि ह्याशिवाय आपल्याला तीन प्रकारची पिठं लागणार आहेत. आता याच्याकरता पिठं कुठली लागतात ते बघूयात. आपण कणिक घेऊयात पहिल्यांदा, म्हणजे गव्हाचं पीठ. हे आपण एक वाटी घेणार आहोत. हे जे तुम्ही प्रमाण घ्याल ते समजा एक वाटी किंवा एक कप घेतलं असेल तर त्याच्या पाव कप किंवा पाव वाटी आपण बेसन घालायचं. पाव वाटी आपण बेसन घातलंय, पाव वाटी आपण ज्वारीचं पीठ घेतलंय. आता अगदी पाव वाटी मी म्हटलंय खरं, पण एखादा चमचा मागे पुढे झाला, थोडंसं जास्त कमी झालं तरी चालू शकतो, त्याने पदार्थ आपला नक्कीच बिघडत नाही. आता हे घालून झालं, याच्यात आता आपण थोडासा असं छानपैकी खड्डा करून घेऊयात. त्या खड्ड्यात आपण एक चमचाभर म्हणजे टीस्पून तेल घालूयात. एक चमचाभर आपण याच्यात तिखट घालणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घातलं तरी चालू शकतं. लाल तिखट आहे त्यामुळे छोटे म्हणजे एक टीस्पून घातलेलं आहे. अर्धा टीस्पून आपण याच्यामध्ये मीठ घातलं.
थोडंसं कमी आहे, अर्धा अगदी पूर्ण अर्धा नाहीये, थोडंसं कमी आहे. थोडक्यात चवीपुरतं पाव चमचा आपण हिंग घातलाय, अर्धा चमचा आपण लसणाची पेस्ट घातली, कोथिंबीर. आता हे सगळं एकत्र करून आपण आधी घेऊयात आणि मग आपण जशी पोळ्यांची कणिक भिजवतो की नाही त्या पद्धतीने हे भिजवून घेऊयात. आता कोंडवळे म्हणा मराठवाड्यातले किंवा आपल्याकडचे शेंगोळे आहेत, साधारण हा पदार्थ जवळपास एकच असतो, फक्त पिठं वेगळी वापरली जातात. आणि मुख्य म्हणजे प्रत्येक प्रांतामधल्या पदार्थाची खासियत ही वेगळी असते. आता शेंगोळे म्हटले ना की आपण काय करतो की पाण्याला उकळी आल्यानंतर ते शेंगोळे आपण पाण्यात सोडतो. आणि ह्याची खासियत अशी आहे की हे आपण भिजवून घेतल्यानंतर ह्याला आकार द्यायचा आणि आपण इडल्या कशा उकडतो की नाही किंवा कोथिंबिरीच्या वड्या तसंही उकडून घ्यायचं आहे की नाही. दोघांच्या नावात जरी फरक असेल तरी कृतीतही थोडाफार फरक आहेच. आता हे सगळे एकत्र झाले, आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे भिजवून घेऊया. भिजवताना आपल्याला फार घट्ट किंवा फार पातळ असंही भिजवायचं नाहीये. आता हे जे प्रमाण घेतलेलं हे अंदाजे आपल्याला दोन लोकांना पुरेल. आधी एवढं करून बघा, आवडलं तर पुढच्या वेळेला आणखीन करता येईल. आणि मुख्य म्हणजे संध्याकाळच्या वेळेला वन डिश मील म्हणून सुद्धा याचा छान उपयोग होतो, किंवा चार वाजता भूक लागते की नाही त्यावेळेला सुद्धा हे करून ठेवायचे आणि मुलं आली की त्यांना गरम गरम करून द्यायचे. मुलं खुश, पोट भरलं जातं. आणि जरी अगदी याची जी पारंपरिक पद्धत आहे याच्यामध्ये बाकी काही आपण भाज्या घालत नाही, पण आपल्या आपल्याला जर वाटलं तर याच्यात आपण पालकाची पेस्ट म्हणा, चिरलेली मेथी म्हणा, थोडीशी किसलेली कोबी, गाजर हे घालू शकतो. थोडंसं तेल घालून पुन्हा हे मळून घेतलं म्हणजे छान एकजीव झालं ते. दाखवते हं तुम्हाला कसं झालंय ते. हे असं छान मळलं गेलं. एक पाच दहा मिनिटं ठेवूया, तर पाणी आपलं उकळतंय आणि मग याला आपण आकार देऊया. दहा मिनिटं झालेत तर आपण ह्याचे गोळे करून घेऊयात. आपल्या भारतामध्ये किती विवि-, विविधता आहे नाही, प्रत्येक भागामधला पदार्थ हा वेगळा असतो आणि वेगळ्या चवीचा असतो, हो की नाही. म्हणून मला नेहमी वाटतं की सगळे पदार्थ आपण एक एकदा तरी करून बघायला पाहिजे. आता ह्याचे सगळ्याचे आपण गोळे करून घेऊयात. आता आपण पोळपाटावर थोडंसं तेल घालून घेऊयात आणि हातालाही थोडंसं लावून घेऊयात. आता यातला एखादा गोळा घ्यायचा. आता अशा तऱ्हेने आपण ह्या यातला आकार देऊन घेऊयात.
असे आपण सगळे आकार देऊन घेऊया. आता आपले kondvale तयार झालेले. आता हे इडली पात्र घेतलंय, त्याच्यात आपण पाणी घातलंय, त्याच्यात ही ताटली ठेवली ढोकळ्याची, त्याला तेलाचा हात लावलाय आणि त्याच्यात आता आपण हे सगळे आपले kondvale आत ठेवून देऊया. समजा एखादं निघालं तर थोडंसं जास्त दाबायचं बरं का, म्हणजे आपले उघडले नाही, म्हणजे उ-, उलगडले नाही गेले पाहिजे. काही काहीला होतं गडबडीत एखादा असं दाबायचं, व्यवस्थित त्याचं तोंड बंद करायचं राहतं. अशा वेळेला पटकन ठेवतानाच एकदा दाबून घ्यावं, म्हणजे मग पुन्हा आपली फजिती होत नाही. साधारण दोन वाटीमध्ये आपले चौदा ते पंधरा kondvale तयार झाले. त्याच्यावर झाकण ठेवून देऊयात आणि पंधरा मिनिटांमध्ये आपले तयार होते. समजा संध्याकाळी आपल्याला हा बेत करायचा असेल तर सकाळी असे आपण करून ठेवले तरी सुद्धा चालतात. आल्यावर फक्त फोडणी द्यायची म्हणजे तयार. kondvale शिजलेत का बघूयात बरं का. रंग तर बदलला, ह्याच्यावरून नक्की शिजलेत, तरी आपण आपली सुरी त्याच्यात घालून बघूयात. एकदम छान झालेले आहेत, खुटखुटीत झालेत, हो की नाही, मस्त झालेले आहेत. आता आपण याला फोडणी देऊया. आज आपण kondvale करतोय ना ते तुपात करूयात बरं का. थंडीच्या दिवसात हे तुपामध्ये खूप छान लागतात. समजा तूप आवडत नसेल तर तेलात केलं तरी सुद्धा चालू शकतं. याच्यात थोडीशी आपण अगदी थोडीशी मोहरी घालूयात, कारण तूप जास्त तापलं गेलं तर म्हणजे मोहरीमुळे तर आपल्या तुपाला वास लागेल. आपली मोहरी तडतडली आहे, त्याच्यात आपण लसूण घालूयात, कढीपत्ता, कोथिंबीर, आपला नेहमीचा काळा मसाला अंदाजे एक चमचा घातलाय, थोडासा हिंग, अगदी थोडंसं लाल तिखट, कारण आपण ऑलरेडी आपल्या ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. तर छान परतून घेऊयात. आता ह्याच्यात आपण हे आपले तयार उकडलेले kondvale घालूया. हे परतून झाले, त्याच्यात आता आपण एक दोन तीन चमचे दाण्याचा कूट, पुन्हा थोडीशी कोथिंबीर, अगदी अर्धा चमचा तीळ घालूयात. आता सध्या थंडीचे दिवस आहेत म्हणून तीळ घातले, इतर वेळेला नाही घातले तरी चालतात, पण असे भाजलेले तीळ घातले ना तर छान चव येते. दाण्याचा कूट सुद्धा आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घातलाच चालतो. झाले आपले kondvale मस्तपैकी तयार झाले. आता गरम गरम kondvale वाढायचे आणि रात्रीच्या जेवणाला जर हा बेत करणार असू तर ह्याच्याबरोबर ताक आणि दहीभात आपण कालवला तरी सुद्धा चालू शकतो. आपण कोंडवळ्यात मीठ घातलेलं आहे, पण समजा जर आपल्याला दाण्याचा कूट वगैरे आपण घातले ना, त्याच्याकरता अगदी थोडंसं मीठ आपण घालून घेतलं. काय छान सुगंध आलाय. तुम्हाला अर्थात ह्या गोष्टी तुम्हाला तिथपर्यंत कळत नाहीयेत, पण म्हणजे तुम्हाला त्याचे सुगंध येत नाही, पण मला मात्र अतिशय छान सुगंध येतोय. आपले kondvale तयार झालेत, आपण प्लेटमध्ये वाढायला घेऊ.
आहे की नाही छान आहे की नाही रेसिपी? अगदी सोपी आहे. आणि ही पिठं आहेत ना, ज्वारी आहे, कणिक आहे, नंतर बेसन म्हणजे डाळीचं पीठ आहे, ही सगळी घरातली आहेत, त्यामुळे वेगळं काहीच नाही आहे. ही अतिशय सुंदर होते, चविष्ट आहे, पौष्टिक आहे, झटपट होणारी आहे. आमच्यासारख्या वयस्कर मंडळींना सुद्धा आवडेल. आणि मुख्य म्हणजे जर तरुण मंडळींकरता किंवा लहान मुलांना तुम्ही देणार असाल तर आत्ता आपण ही साध्या पद्धतीने दाखवली, पण तुम्ही त्याच्यात पेपरिका, पिझ्झा हर्ब्स, थोडंसं चीज असं घालून दिली तर त्यांना सुद्धा आवडेल. म्हणजे कळत न कळत त्यांना सुद्धा पौष्टिक आपण पदार्थ खायला घालू शकतो, हो की नाही? नवीन पिढीबरोबर चालताना पदार्थामध्ये त्यांच्या आवडीनिवडीप्रमाणे थोडासा बदल केला ना तर त्यांनाही त्या पदार्थ नक्की आवडतात. हा माझा अनुभव आहे. तुम्ही हे पदार्थ करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.